कृपा करून यात्रेमध्ये आपण भाविक भक्त म्हणून आलेलो आहोत, तेव्हा.
बारालिंग देवस्थानची आणि बरोबर वाढत वाढतच याच्यामध्ये आहे. दरवर्षीप्रमाणे फक्त कोरोनाच्या पिरियडमध्ये थोडंसं आम्हाला कमतरता होती. कोरोनाच्या बाद आता हे दोन वर्ष याच्यात चालले, दोन वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चालले. कमीत कमी आम्ही तीनशे क्विंटल भाजी बाहेरून खरेदी करून आणतो, उमरखेडला जातो, उमरखेडहून भाजी आणतो आणि आजूबाजूच्या खेड्यातून कमीत कमी पाच पंचवीस खेड्यातून आम्ही दोन अडीचशे क्विंटलची भाकरी तयार करतात. आमची कमिटी रातना दिवस येतं झटते आणि कमी शंभर पन्नास बाई येतं, दोन दिवस येतं भाजी निसण्यासाठी राहते. आम्ही भाजीमध्ये दुसरं कुठल्या प्रकारचं केमिकल किंवा मसाला पदार्थ असा कुठला टाकत नाही. त्यासाठी येणारे भाविक श्रद्धाळू येतात आणि त्यांना वाटते कुठेतरी रोगराई आपली इथे कमी व्हावं आणि अशी भावना असल्यामुळे वरच्यावर वाढत चालले. कमीत कमी लाख सव्वा लाख पब्लिक या जागेवर आज प्रसाद घेणार म्हणजे घेणार. प्रसाद प्रशासन सज्ज आहे. प्रशासनाकडे कमीत कमी शंभर पन्नास पोलीस फोर्स आहेत. मॅडम कमलाताई येतं अरे उभे आहेत. त्याने रात्र दिवस दोन दिवस झाले त्यांना मेहनत घेतात आणि या जागेवर येणाऱ्या माणसाला प्रत्येकाला.
ही परंपरा एकशे पंचावन्न वर्षापूर्वीपासून चालत आलेली आहे व आजूबाजूच्या पंचक्रोशीतले भाविक भक्त इथं खूप श्रद्धेने व असे भक्तीने येतात. व जवळपास अडीचशे तीनशे क्विंटलची भाजी आम्ही इथं शिजवतो आणि सव्वाशे दीडशे क्विंटलच्या भाकरी आम्ही कलेक्ट करतो. या भाजी भाकरीवर प्रत्येक येणाऱ्या भाविक भक्ताची एवढी श्रद्धा आहे की त्यांचं ते भाजी घेतल्यावर मन तृप्त होते आणि समाधान होते आणि या करी दिवसाची ते आतुरतेने दरवर्षी वाट पाहत असतात आणि दरवर्षी यात्रा ही संख्या वाढतच चाललेली आहे. आज जवळपास एक लाखाच्या वर सुद्धा भाविक भक्त इथं उपलब्ध आलेले आहेत व मी त्यांना सर्वांना आवाहन करू इच्छितो, जसं यावेळेस केलं होतं मी की आम्हाला भाकरीची कमतरता जरा वाटत आहे म्हणून त्यांना आवाहन केलं तर आम्हाला सर्वांनी मदत केली आणि आज आपल्याला भार भाकरी भरपूर इथं आलेली आहेत. तसंच दरवर्षी त्यांनी आम्हाला साथ दिली तर ते भाकरीचा सर्वांना प्रसाद मिळतो, जेणेकरून सर्व भक्तांना ते मिळेल, प्रसाद मिळेल, एवढं मी त्यांना विनंती. इथे जवळपास जेवढा भाजीपाला जेवढ्या नमुन्याचा आहे.
मकर संक्रांतीच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि बाहेर स- सर्व बाहेर बाहेर गावचे जे लोक येतात ते अतिशय मन मोकळ्यापणाने. आज नाही तर जवळपास दीडशे वर्षापासून ती परंपरा आहे आणि या परंपरेला आज जवळ- जवळपास आज पण दीडशे वर्षापासून परंपरा असून या परंपरेसाठी या एवढे जरा लोक झटतात की आज पा- आज आजूबाजूचे जवळपास या भोकर सर्कल मधले, आष्टी सर्कल मधले, तामसा सर्कल मधले आणि म- आजूबाजूचे हातगाव पासून इथं लोक येतात. नांदेड जिल्ह्यातले तर येतातच, पण इथून आपल्या आंध्रामधून सुद्धा लोक येतात. भाकरी जवळपास दीडशे क्विंटल आणि भाजी तीनशे क्विंटल असा समूह या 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 वर्षी तर माझ्या मते सर्वात जास्त म्हणजे तीनशे क्विंटलची भाजी भाजी झाली. हर वर्षी अडीचशे क्विंटल होते. दरवर्षी वाढवारी यावर्षी वाढलं होतं की भाकरी कमी पडतील, पण लोकांनी एवढं सहकार्य केलं आणि भाकरीचा पुरवठा एवढा जास्त झाला यावर्षी. आता भाकरी सुद्धा कमी पडणार नाही आणि भाजी सुद्धा कमी पडणार नाही. जवळपास एकावन्न प्रकारच्या वनस्पती आहेत, कुठलंही केमिकल नाही. भाकरी भाजीमध्ये कुठलंही केमिकल नाही. सर्व भाज्या या निसून साफ करून रात्रीच्या वेळी महिलेने दोन दोन ती- ते तीन दिवस झाले इथं महिला आणि पुरुष मंडळीने भाजीची तयारी केली आणि आज हा प्रसाद सर्वांना मिळत आहे.